कसं वाटलं तुम्हाला विक्रम फडणवीसचं तुम्ही फॅशन शो अटेंड केला?
खूप ग्रँड, खूप रॉयल, मस्त वाटलं कलेक्शन.
सोनाक्षी सिन्हा शो स्टॉपर होती आणि आपली मराठी माणसं मेन त्यात गेस्ट होते. बाकी आम्ही जेवढं ऑब्झर्व केलं, कॅमेरा तुमच्यावरतीच होते. तुम्हाला ते उद्या कळेल दादा. नाही, म्हणजे बघा, आता मी मराठी आहे आणि बाकी जे लोक होते त्या लोकांनी ज्यांना तुम्ही ओळख म्हणजे असं ओळखलं तर तुमच्यावरतीच कॅमेरा होते. सो बाकी कसं वाटलं तुम्हाला?
मस्त मस्त वाटलं. विक्रम खूप परफेक्शन म्हणतो ना, तसंच आहे. मला वाटतं हे वेगळं जग आहे जे विक्रममुळे आम्हाला बघायला मिळतं, कारण याच्याशी तसा काही संबंध नाही आहे. आणि ही पण एक वेगळं, म्हणजे शेवटी एक वेगळं आर्ट आहे, याचा पण एक वेगळी काहीतरी त्यांची तयारी असते, ते सगळं बघायला मिळतं.
आणि Bombay Times Fashion week म्हणजे खूप मोठं, तसं फॅशनमधलं खूप मोठं प्रेस्टिजियस लाईक आहे. <laughs> तुम्ही पण मराठीमध्ये प्रेस्टिजियसच आहात. तुमचे सगळे मूवीज हिट होतात, तुम्हाला सगळं मतलब तुम्ही बॉलिवूडमध्ये जे मोठे स्टार असेल तसे तुम्ही मराठीतले खूप मोठे स्टार आहातच आणि आम्हाला पण बरं वाटलं. अंधेरा कधी येतोय?
अंधेरा येणार, माहित नाही.
येईल येईल, लवकर येईल.